आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून विज्ञानाच्या जोरावर जग मुठीमध्ये आलेलं असताना धामोरी ते शिरवाडे दरम्यानच्या पुलावर भूत सदृश्य असल्याच्या अफवांना उधाण आलंय. आजही भूतबाधा असल्याचं जाणीवपूर्वक समोर येत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतंय. अशा अंधश्रद्धांवरती विश्वास ठेवू नये असा काहीही प्रकार नसून अनिसचे कार्यकर्ते अमावस्येच्या दिवशी त्या ठिकाणी राहून दाखवणार असल्याची माहिती अनिसचे राज्य कार्यवाहक कृष्णा चांदगुडे यांनी दिली आहे. कोपरगाव तालुक्यातील शिर्डी सुरत राज्य महामार्गावरील धामोरी ते शिरवाडे रस्त्यावर नदीजवळ एक वाहन चालकाला भूत दिसलं आणि त्या भूतानं त्या चालकाला मारहाण केली अशी चर्चा परिसरात मोठ्या प्रमाणात चालू झाली आहे. मात्र असा काही प्रकार नसून अनिसचे कार्यकर्ते अमावस्येच्या दिवशी त्या ठिकाणी राहून दाखवणार असल्याची माहिती अनिसचे राज्य कार्यवाहक कृष्णाजी चांदगुडे यांनी दिली आहे. भूत असल्याचं खरं वाटावं म्हणून काही फोटो आणि चित्रफीत प्रसारित करण्यात येते आहे. चित्रफीतमध्ये रडण्याचे आवाज ऐकायला येतात. वाहन चालकाच्या पाठीवर गंभीर जखमा झाल्याचे फोटो दिसत आहेत. यामुळे या रस्त्यानं जाण्यास प्रवाशांना भीती वाटायला लागली आहे. दरम्यान या घटनेची दखल महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं घेतली आहे. जगामध्ये भूत अस्तित्वात नसते तरीही त्याची भीती दाखवली जाते, कारण भूत हे मनात असतं. लहानपणापासून अशा गोष्टींचा मनावर पगडा बसलेला असतो. यामुळे या प्रकाराबाबत नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन अनिसचे राज्य कार्यवाहक कृष्णा चांदगुडे यांनी केलंय. सदरच्या फोटोचं निरीक्षण केल्यावर ते बनावट असल्याचं लक्षात येतं. सदर चित्रफीत आणि फोटो एडिट केली असल्याचं स्पष्ट होत आहे. शिवाय हे फोटो गेल्या अनेक ठिकाणी अनेक दिवसांपासून समाज माध्यमांमधून फिरतात. महाराष्ट्र अनिसचे कार्यकर्ते अमावस्येच्या रात्री या ठिकाणी राहून दाखवणार आहेत. यामुळे लोकांच्या मनातील भूताची भीती जाण्यास मदत होईल आणि या प्रकरणाचा फोलपणा लक्षात येईल. भीती वाटणाऱ्या लोकांच्या मनातील भूताबद्दलचे गैरसमज जावे यासाठी धामोरी गावात कार्यकर्ते अंधश्रद्धा निर्मूलनाचा आणि प्रबोधनाचा जाहीर कार्यक्रमही घेणार आहेत. शिवाय शाळांमधूनही विद्यार्थ्यांना वैज्ञानिक जाणीवा निर्माण करण्यात येणार आहे. यामुळे भूत निघालं ही अफवा असून रहिवाशांनी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये असं चांदगुडे यांनी म्हटलंय.
धामोरी शिरवाडे रोडवरती भूत निघाल्याची अफवा सध्या समाज माध्यमात पसरलेली आहेत. एका वाहन चालकाला भूताने मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहेत. खरं तर तो एडिट केलेला आहे. नागरिकांनी त्याचे भीती बाळगू नये, घाबरून जाऊ नये असे आवाहन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती करत आहेत.
येत्या अमावस्येला त्या ठिकाणी कार्यकर्ते जाऊन अ, अ, राहणार आहेत व लोकांच्या मनातील भीती दूर करणार आहेत. त्यामुळे लोकांनी भीती बाळगू नये असे आवाहन आम्ही करत आहोत.
माझं गाव चॅनलसाठी प्रतिनिधी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.